होईल? नाही नाही तर हा हा जो आवाज होता हा कुत्र्याला दगड मारल्यानंतरचा आवाज होता. दोन कुत्र्यांची जी भांडणं होती ती भांडणं कशी? दोन कुत्रे एकमेकाला भुरकत होते. तर मित्रांनो, हा जसा कुत्र्यांचा आवाज आहे तसा हा कुत्र्यांचा आवाज ऐकून दोन मांजरांची बी भांडणं लागली. तर दोन मांजरं कशी भांडू लागली? दोन मांजरांची भांडणं लागली आणि ह्या दोन मांजरांच्या भांडणं बघून दोन म्हशी एकामेकाला सांगू लागल्या की मांजरांची भांडणं लागली. तर त्या म्हशी कशा एकामेकीला सांगू लागल्या ते ऐका. आणि मित्रांनो, ह्या दोन म्हशी ज्या वेळेला भांडू लागल्या त्यावेळेला त्यावेळेला पाळण्यात झोपलेले एक बारकं बाळ होतं, ते जागं झालं आणि ते बाळ रडायला लागलं. ते बाळ कसं रडायला लागलं ते तुम्हाला हे बाळ रडून दाखवेल. आता बघा, हे बाळ रडू लागले आणि हे रडू लागलेलं बाळ उठल्यामुळं घरातले आजोबा जागे झाले आणि आजोबा त्या बाळाच्या आईला बाळ जागे झालेले कसं सांगतात ते ऐका.
अरे पोरा, आता कशाचं काय बाबा, डोळं बी गेलं, गुडघं बी गेलं. अरे बारकं उठलंय, त्याला घ्या पटकन जाऊन बाबा. ए हसता काय पोरा, घ्या पटकन त्याला.
तर हा जसा आवाज आहे तसंच मित्रांनो विमानाचा सुद्धा एक वेगळाच आवाज आहे. म्हणजे आता आपला इथं कार्यक्रम चालू आहे आणि वरून विमान गेलं, फार वरून विमान चाललेलं आहे, तर त्या विमानाचा कसा आवाज येतो ऐका.
टाळ्या टाळ्या.
तर मित्रांनो, हा जसा आवाज आहे तसं आपल्याला आता अलीकडच्या पोरांना माहित नसेल, पण सरांना, जुन्या लोकांना माहिती आहे की स्वर्गीय निळूभाऊ फुले नावाचे एक महान कलाकार होऊन गेले. निळूभाऊ फुले जर आजच्या कार्यक्रमाला आले असते तर निळूभाऊ कसं बोलले असते ते ऐका.
राम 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 मित्र, काय केले, काय कसे काय केले, अभ्यास कसा जोरात केला पाहिजे. बारबोले सर, तुमची कला म्हणजे एक नंबर. त्याच्यामध्ये सात समुद्र पलीकडे गेली, त्याच्या पोरात तुम्ही सुद्धा घडलं पाहिजे. अरे बघा तर काय दातार करते, शाळा शिकली पाहिजे पोरा.
वा.
तर मित्रांनो, हा जसा आवाज आहे तसा स्वर्गीय दादा कोंडकेंनी एक काळ गाजवला. अलीकडच्या पिढीला दादा कोंडके माहित नसतील, पण दादा कोंडके आणि हसू असं एक समीकरण झालं होतं, असा तो काळ होता. तर स्वर्गीय दादा कोंडके जर आजच्या कार्यक्रमाला आले असते तर ते कसे बोलले असते ऐका.
एक नंबर.
हा हा जसा आवाज आहे तसा आताचे स्टार अभिनेते मकरंद अनासपुरे जर आजच्या कार्यक्रमाला आले असते तर मकरंद अनासपुरे कसं बोलले असते ते ऐका.
नमस्कार मंडळी, अगो बाबा ये दगे अगो बाबा तुझा काय झालं? माझं नाव मकरंद कदम आहे बरं का. बारबोले साहेब ये दगे. अगो बाबा तरी म्हणी तो सावळ्या आमच्या स्वर्गलोकात असं नसतं बरं का. अगो बाबा.
कुणाचं? अमरीश पुरी.
अमरीश हा, तर बघा सिनेमामध्ये अमरीश पुरी त्यांचा सुद्धा खूप एक वेगळा आवाज आहे. तर अमरीश पुरीचा कसा आवाज आहे पाणी पिऊन करा.
हम्म. आ आ आ
मैं तो अमरीश पुरी की आवाज निकालना चाहता हूँ.
आ.
क्यों बेटा, तू स्कूल के बाहर पढ़ता है, मैं तुझे मास्टर जी को मिलाना चाहता हूँ.
तर मित्रांनो, हा जसा आवाज आहे तसा तसा ती कसं आहे, एकदा बघा, एकदा बटन चालू झालं का बटन बंदच होत नाही.
बटन चालू.
गपचूप बस माऊली, तुला काहीच कळत नाही. तुम्हाला काहीच कळत नाही. सर सुद्धा हसतात ना सर, गपचूप बसा. तू तर किती हसताय, गपचूप बस. नाही नाही, माझी शूटिंग करते हा, तुला सांगते. हा, माऊली, थांबा.
माऊली.
तर मित्रांनो, हा जसा आवाज आहे तसा अभिनेते नाना पाटेकर यांचा सुद्धा एक वेगळाच आवाज आहे.